Hello and welcome back to our YouTube channel. So guys, आज मी तुमच्यासोबत एक वाळवणाची रेसिपी शेअर करणार आहे. तर आज मी आणि मम्मीने मिळून बनवलेले आहेत साबुदाणा बटाट्याची चकली. तर या चकल्या ना अजिबात कडक होत नाही, एकदम खुशखुशीत, एकदम कुरकुरीत अशा होतात, अजिबात कडक होत नाही. आणि सगळ्यात मेन म्हणजे पॅक डब्यामध्ये ठेवल्यानंतर अगदी 2 वर्षापर्यंत टिकतात. तर तुम्हाला आवाजावरूनच समजतच असेल. तर चला रेसिपीला सुरुवात करू. तर साबुदाणा बटाट्याची चकली बनवण्यासाठी मी इथे अर्धा किलो साबुदाणा घेतलेला आहे. तर अर्धा किलो साबुदाणा मी एका वाटीने मोजून घेतलेला आहे. तर वाटीने का मोजून घ्यायचं आहे हे तुम्हाला मी पुढे व्हिडिओमध्ये सांगेल. तर हा एका बाउलमध्ये आपल्याला साबुदाणा घेतला आहे, तो मी एका टोपामध्ये काढून घेतला आहे. त्यामध्ये थंड पाणी घालायचं आहे आणि हा साबुदाणा एक 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने छान चोळून असं धुवून घ्यायचं आहे. तर मी पहिलं पाणी घातलं, त्यानंतर छान याला चोळून धुवून घेतलं, परत पाणी काढून दुसरं स्वच्छ पाणी घालायचं आणि परत एकदा अजून 2 पाण्याने ह्याला धुवून घ्यायचं आहे. तर ज्या बाउलने साबुदाणा घेतला त्याच बाउलने एकदम उकळतं गरम पाणी आपल्याला घालायचं आहे. तर मी इथे 1.5 वाटी पाणी घातलेलं आहे. जेवढा साबुदाणा घेतला त्याच्या 1.5 पट आपल्याला पाणी घालायचं आहे. तर पाणी एकदम उकळतं असणं खूप इम्पॉर्टंट आहे. तर मी इथे 1.5 वाटी पाणी घातलं आहे. आता वरती झाकण ठेवून रात्रभर याला असंच भिजत ठेवायचं आहे. तर दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही बघू शकता साबुदाण्याने छान पाणी शोषून घेतलेलं आहे, छान असा भिजलेला आहे. जसं आपण खिचडीसाठी नॉर्मल भिजवतो तसा नाही, एकदम छान थोडा एकदम ओला, एकदम दाबतोय हा, इतका भिजलेला आहे. सो आता ह्याला चमच्याने छान मी एकजीव करून घेते, छान असं मिक्स करून घेते. तर आपला साबुदाणा तर रेडी आहे. तर मी इथे 1 किलो बटाटे उकडून त्याचे साल काढून घेतलेले आहेत. तर बटाटे जास्त पाणी टाकून, खूप जास्त पाणी टाकून उकडवू नका, नाही तर खूप जास्त स्मॅश होतील. पाणी फक्त बटाटे बुडतील एवढंच पाणी घालून त्याला उकडून घ्या. आता किसणीने मी ह्याला छान स्मॅश करून घेते, किंवा तुम्ही म्हणजे असं स्मॅश करू शकता किंवा किसणीने असं एकदम बारीक किसू शकता, कारण आपण बटाट्याची चकली करतो त्यामध्ये बटाट्याचे मोठे तुकडे येऊ नये म्हणून मी इथे किसून घेते. तुम्हाला किसायचे नसेल तर तुम्ही छान असे स्मॅश करून घेतले स्मॅशरने तरीसुद्धा चालतील. तर मी याच पद्धतीने सगळे बटाटे एकदम बारीक असे किसून घेणार आहे. सो इथे मागचं जे काही आहे ते तुम्ही प्लीज थोडं इग्नोर करा. तर बटाटा मी किसून घेतला आणि त्यानंतर परत हाताने छान त्याला स्मॅश करून घेतलं. थोडं पीठ मळतो तसं याला मळून घेतलं, म्हणजे काही गुटाळा वगैरे छोटे मोठे तुकडे असतील बटाट्याचे तर ते सुद्धा स्मॅश होतील म्हणून मी याला मळून घेतलं. आता यामध्ये भिजवून घेतलेला साबुदाणा घालायचा आहे आणि साबुदाणा तुम्ही बघू शकता एकदम चिकट चिकट वाटतो आहे. आता तुम्हाला असं वाटेल की खूप जास्त चिकट होईल हे पीठ, बट असं अजिबात नाही आहे. खूप छान या प्रमाणामध्ये व्यवस्थित होतं. आणि जर तुमचा जास्तच झालं म्हणजे खूप चिकट लागत असेल तुम्हाला तर तुम्ही यामध्ये साबुदाण्याचं पीठ ॲड करू शकता. तर आता मी फक्त साबुदाणा आणि बटाटा छान असं ह्याला मिक्स करून घेते.
यामध्ये मी आधीच मिरची नाही ॲड करत, कारण मला मिरचीने खूप हाताची आग होते. तर 2 ते 3 मिनटं छान मिक्स केल्यानंतर यामध्ये मम्मीने घातलं आहे चवीनुसार मीठ. मीठ घातल्यानंतर परत 2 मिनटं मी मिक्स करून घेतलं आणि मग त्यानंतर मी इथे मिरचीचा ठेचा यूज केलेला आहे. तर इथे 2 चमचे मिरचीचा ठेचा घातला आहे. आता मात्र मम्मीने मिक्स करायला घेतलं आहे, कारण माझ्या हाताची खूप जास्त आग होते. सो मम्मीने ते मिक्स करायला घेतलं आणि तरी पण माझी मध्ये मध्ये अशी थोडी थोडी लुडबुड चालूच होती, कारण पूर्ण चकली मला करायची होती, माझी खूप इच्छा होती म्हणून. सो मम्मीने मला हे मिक्स करून घेतलं आणि त्याच्यानंतर पप्पा आले. सो पप्पांचं असं होतं की अजिबातच तिखट लागत नाही आहे, कारण मम्मी अजिबात तिखट खात नाही. थोडंसं जरी तिखट असलं तरी तिला असं वाटतं की खूप जास्त तिखट आहे. सो पप्पा बोलले की नाही, हे अजिबातच तिखट नाही आहे. सो त्यांनी परत अर्धा चमचा मिरचीचा ठेचा घातला आणि इथे मम्मी पप्पा आणि मी मिळून परत पकडले आणि मम्मी छान असं याला मिक्स करून घेते. सो त्यानंतर मग हे सगळं मिक्स केलं आणि जर तुम्हाला मिरचीचा ठेचा यूज करायचा नसेल तर तुम्ही मिरची पावडरसुद्धा घालू शकता. तर आमच्याकडे उपवासाला चालत नाही म्हणून मिरचीचा ठेचा घातला मी. आता पीठ तुम्ही बघू शकता, हात लावल्यानंतर अजिबात चिकट लागत नाही, व्यवस्थित पीठ झालेलं आहे. आता चकली बनवण्यासाठी मी इथे चकलीचा सोऱ्या घेतलेला आहे. तर तुमच्याकडे काय म्हणतात त्याला हे कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आता चमच्याने ना हे पीठ एकदम असं छान आपल्याला दाबून भरायचं आहे. जर तुम्ही व्यवस्थित दाबून भरलं नाही तर चकली करताना खूप मध्ये एकदम तुटते ती सारखी. सो याला व्यवस्थित दाबून भरा. त्याच्यानंतर हे वरचं आपल्याला छान पॅक करून घ्यायचं आहे. आता इथे पप्पांनी मला थोडंसं ते पॅक करून दिलं. आता चकली बनवायला सुरुवात करू. तर स्टार्टिंग तर पप्पांपासूनच झालेली आहे. ही पहिली चकली पप्पांनीच बनवलेली आहे. सो ते आम्हाला खूप जास्त हेल्प करत होते. सो ही चकली बघा, एकदम सोऱ्या थोडा वरती धरायचा आणि थोडी लांब लांब अशी चकली पकडायची, कारण आपण जी भाजणीची चकली बनवतो ती खूप जवळजवळ करतो, तशी अजिबात करायची नाही, कारण ही तेलात टाकल्यानंतर हिला फुगायला थोडी स्पेस लागते. सो त्यामुळे ही चकली थोडीशी लांब लांब धरा. सो या पद्धतीने आम्ही चकल्या केल्या. त्यानंतर आम्ही टेरेसवर गेलो आणि मग टेरेसवरती चकल्या करायला सुरुवात केली, कारण खाली केल्यानंतर परत वरती घेऊन जाणार म्हणून मग आम्ही सगळं वरतीच घेऊन गेलो आणि वरती करत होतो. आणि इथे आमच्या साक्षी मॅडम चकली ट्राय करत होत्या, पण त्यांना काही जमत नव्हतं.
इतकं ऊन लागतंय ना आम्हाला, लय ऊन लागतंय ग खरंच. आता आम्हाला एवढ्या सगळ्या चकल्या करायच्यात, पण मम्मीचं जेवण झाल्यानंतर मम्मी येईल करायला, तोपर्यंत आम्ही करतो.
आणि मग त्यानंतर मम्मीचं सगळं काम आवरल्यानंतर मम्मी थोडी निवांत झाल्यानंतर ती वरती आली आणि त्यानंतर मग मम्मीने चकल्या करायला सुरुवात केली. सो बाकीचे तर आम्ही पप्पांनी मी मिळून केलाच होता. सो जेवढ्या काही पेंडिंग होत्या त्या सगळ्या मम्मीने केल्या. तर एवढ्या प्रमाणामध्ये आपल्या भरपूर साऱ्या चकल्या, म्हणजे एवढ्या प्रमाणामध्ये आपल्या अर्धा किलो चकल्या बनून रेडी झालेल्या आहेत. आणि इकडे नंतर मग पप्पांची थोडी मध्ये मध्ये चालूच होती, पूर्ण चकल्या बनवेपर्यंत स्टार्ट टू एंड पप्पांनी आम्हाला खूप जास्त हेल्प केली.
तर एक 2 ते 3 दिवस या चकल्या छान उन्हामध्ये मम्मीने वाळवून घेतलेल्या आहेत. सो आम्ही ह्या टेरेसवरती 2 ते 3 दिवस वाळवून घेतल्यात. जर तुमच्याकडे टेरेस वगैरे वर वाळवायचे नसेल तर तुम्ही गॅलरीमध्ये सुद्धा ह्याला ठेवू शकता. तर एकदम मस्त कलर आलेला आहे. आपण इथे मिरचीचा ठेचा यूज केला, त्यामुळे येल्लो, ग्रीन, व्हाईट असा छान याला कलर आलेला आहे. सो आता मी तुम्हाला ह्या तळूनसुद्धा दाखवते. आणि या एवढ्या प्रमाणामध्ये आपल्या जेवढा आपण साबुदाणा आणि बटाटे घेतले होते तेवढ्या प्रमाणामध्ये आपल्या अर्धा किलोच्या चकल्या बनून रेडी झाल्यात. तर आता तळण्यासाठी ना इथे तेल मस्त कडकडीत गरम करून घेतलं आहे. तर तेल गरम असणं खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. जर तेल गरम नसेल आणि तुम्ही ह्यात चकली टाकली तर चकली एकदम कडक होते, अजिबात एकदम खुशखुशीत होत नाही. सो तेल चांगलं तापू द्या आणि मगच यामध्ये चकल्या टाका. तेल गरम झालेलं असेल आणि त्यात चकल्या टाकल्या तर एकदम मस्त अशा फुलून वरती येतात. आणि 2 ते 3 सेकंदमध्ये खालीवर करून लगेच तुम्ही या काढून घ्या. आणि तुम्ही बघू शकता छान मी चकल्या तळून घेतलेल्या आहेत. सो आता मी तुम्हाला एक चकली अशी तोडूनसुद्धा दाखवते की याचा आवाजावरूनच तुम्हाला समजेल की हे किती कुरकुरीत झाले. सो तुम्ही हा आवाज ऐका, खूप मस्त कुरकुरीत झालेले आहे. सो हे प्रमाण वापरून तुम्ही या चकल्या घरी नक्की ट्राय करा. आणि या संपूर्ण वाळवणाच्या पदार्थांपैकी माझा हा फेवरेट पदार्थ आहे, सर्वात इझीसुद्धा आहे. सो नक्की घरी ट्राय करून बघा. Thank you.